jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. तडीपारीमधील एका आरोप्याला पाथर्डी पोलिसांनी शहरात अटक केलाय. एका वर्षासाठी तडीपार असलेला मनेश भीमसेन परदेशी याने उपविभागीय दंडाधिकाऱ्यांच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाथर्डी शहरात खासगी वाहनाने पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की मनेश परदेशी हा हद्दपारीमधील व्यक्ती शहरातील नाईक चौकात फिरत आहे. त्या ठिकाणी पोलीस पथकाने परदेशी याला ताब्यात घेतलाय. पारनेर तालुक्यातील विविध विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी देण्याची मागणी आमदार काशीनाथ दाते यांनी विधानसभेत केली आहे. यावेळी ते म्हणाले, जगप्रसिद्ध रांजणखळगे हा राज्याचा अनमोल ठेवा आहे. हे पर्यटन क्षेत्र जगात नावलौकिकास पात्र ठरलंय. या ठिकाणी विकास कामे मोठ्या प्रमाणात झाल्यास पर्यटन माध्यमातून युवकांना व्यवसायाच्या दृष्टीने रोजगार निर्मिती होईल. यासाठी ग्रामस्थांनी 250 कोटींचा विकास आराखडा तयार केलाय. हा आराखडा राज्य सरकारने मंजूर करावा अशी मागणी आमदार दाते यांनी केली आहे. तालुक्यातील वाडेगव्हाण गावच्या शिवारात पुणे नगर महामार्गावर लक्झरी बसने दुचाकीला जोराची धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात दुचाकीवर मागे बसलेला युवक दुभाजक ओलांडून विरुद्ध लेनवर पडला. तितक्यात त्याच्या अंगावरून पिकअप गेल्याने त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी लक्झरी बस चालकाविरोधात सुपा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उत्तम चव्हाण असे या अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने शनिवारी बोलावलेल्या शांतता समितीच्या बैठकीत मिरवणुकीच्या परवानगीवरून शिवसेनेच्या दोन्ही गटांनी दावा ठोकल्याने वाद निर्माण झालाय. दोन्ही गटाचे उत्सव समितीचे कार्यकर्ते, शिवसैनिक, पदाधिकारी एकमेकांवर धावून गेले. निर्माण झालेल्या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधिकाऱ्यांनी थेट कायदा हातात घ्याल तर तो वापरण्याचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे, तुमची इज्जत येथे घालू नका असे शब्द सर्वांना सुनावल्याने निर्माण झालेला वाद निवळला.
समन्वयी पाणी वाटप कायदा रद्द करण्यात यावा. मेंढेगिरी व मांदाडे हे दोन्ही समितीचे अहवाल आम्हाला मान्य नाही. सरकारने आमच्या हरकतीचा विचार करून नवीन समिती स्थापन करावी अशी मागणी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी केली आहे. मतदारसंघातील तरुणांसह सर्वांनी जास्तीत जास्त हरकती नोंदवाव्यात असं आवाहन केलंय. मेंढेगिरी नंतर आता मांदाडे अहवाल आल्यानंतर त्याचे तीव्र परिणाम अकोले तालुक्यात उमटले आहेत. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनीही शून्य प्रहारात प्रश्न उपस्थित करून सरकारचं लक्ष वेधलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट.
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वर्तमान राज्य सरकार व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरात लवकर औरंगजेबाची कबर खणून काढावी, त्याचे कुठलेही अस्तित्व राहू देऊ नये, अन्यथा बजरंग दल चलो संभाजीनगर हा नारा देत कार सेवा करेल. छत्रपती संभाजी महाराज के सन्मान में बजरंग दल मैदान में अशी घोषणा बजरंग दलाने दिली आहे. येत्या 17 मार्च रोजी आंदोलन केले जाईल असा इशारा महाराष्ट्र गोवा बजरंग दल क्षेत्र संयोजक विवेक कुणाल यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. शिष्टमंडळांनी केलेल्या मागणीसाठी लवकरच पाठपुरावा करून विकास कामांसाठी निधी मंजूर करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही आमदार काशीनाथ दाते यांनी दिली आहे. पारनेर तालुक्यातील निघोज परिसरात शिरसुले, वडगाव, सोनवणे वस्ती, लामखेडे, कवाद वस्ती, लाळगे वस्ती, तनपुरे वस्ती या ठिकाणी विविध विकास कामे करण्यासाठी आमदार काशीनाथ दाते यांना निवेदन देण्यात आलं. श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव, घारगाव, कोळगाव, वडळी, आढळगाव, कोकणगाव, हिरडगाव, बेलवंडी, कोठार हे द्राक्ष उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. पारगावमध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्ष उत्पादन केले जाते. तसेच तालुक्यातील इतर गावांमध्ये नवीन द्राक्षाची लागवड केलेली दिसत आहे. तालुक्यामध्ये द्राक्षांची एकूण 1362.9 हेक्टर क्षेत्रावर लागवड करण्यात आली आहे, अशी माहिती तालुका कृषी अधिकारी शशिकांत गांगर्डे यांनी नगर सह्याद्रीशी बोलताना दिली आहे. तालुक्यातील ग्रामीण भागातील गावांमध्ये विजेचा खेळखंडोबा झाला असून कमी दाबाने वीज मिळत असल्याने शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होत नाही. अनियमित वीज व बिबट्याच्या भीतीने शेतकरी त्रस्त झाले आहेत. त्वरित वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांसह घेराव घालण्यात येईल, असा इशारा पंचायत समितीच्या माजी सभापती डॉक्टर वंदना मुरकुटे यांनी दिलाय. पाण्याची पातळी कमी झाल्याने पिके वाचवण्यासाठी शेतकरी रात्रंदिवस पाणी देण्यासाठी उभा आहेत, परंतु वीज वितरणाच्या अनियमित व कमी दबावाच्या वीज पुरवठ्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. जामखेड पंचायत समितीत मोठ्या प्रमाणावर भोंगळ कारभार सुरू असून पंचायत समितीला समक्ष अधिकारी देऊन होत असलेल्या गैरव्यवहाराची तातडीने चौकशी करून संबंधित दोषींवर कारवाई करण्याची मागणी भाजपाचे तुषार बोथरा यांनी प्रांताधिकारी नितीन पाटील यांना निवेदनाद्वारे केली आहे. जामखेड पंचायत समिती येथे भोंगळ कारभार चालू असून सर्व सामान्य जनतेला याचा नाहूक त्रास होत असून पंचायत समिती येथे कोणतेही अधिकारी वेळेवर उपस्थित राहत नाही. येथे येणाऱ्या सामान्य लोकांकडून अधिकाऱ्यांकडून चहा पाण्याच्या नावाखाली लाच मागितली जाते. jilhyachi khabarbatमध्ये येथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.